केंद्र शासनाच्या विकसित भारत संकल्प यात्रा कार्यक्रम आज साईमंदिर गार्डन, मयूरनगर येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी मोदींची विकासाची हमी असलेला गाडी आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये आलेली आहे, असे प्रतिपादन केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी केले.
आपल्या मार्गदर्शनात डॉ. कराड यांनी शासनाच्या विविध योजनांची माहिती दिली. संजय केनेकर यांनी डायरेक्ट बेनिफिट कशा पद्धतीने लाभार्थ्यांच्या अकाउंटमध्ये जमा होत असल्याची माहिती सांगितली. डॉ. कराड यांच्या प्रमुख उपस्थितीत सर्वांनी एकत्र विकसित भारताची शपथ घेतली. अभियानाच्या ठिकाणी भारत गॅसची उज्ज्वला योजना, भारतीय डाक विभागाच्या सुकन्या समृद्धी योजना, जनधन योजनेअंतर्गत सर्व योजना, आरोग्य विभागाच्या सर्वांसाठी मोफत उपचार, आरोग्य तपासणी, रक्त तपासणी, आयुष्यमान भारत, महानगरपालिकेचे हर घर जल, प्रधानमंत्री आवास योजना, दीनदयाळ योजना, प्रधानमंत्री आत्मनिर्भर भारत आदी स्टॉल लावण्यात आले होते. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.
साहेबांनी करून दाखवलं. अगोदर कसं होतं, दोन हजार चौदाच्या अगोदर बँकेमध्ये अकाउंट काढायचं तर बँकेत जावं लागत होतं. बँकेत जाऊन तुम्हाला पाच हजार रुपये भरावे लागत होते. पण आता झिरो बॅलन्स, एक पैसा न भरता सगळ्यांचा बँकेमध्ये अकाउंट निघाला. तर त्यामध्ये जर तुम्ही वीस रुपये भरले, तुमच्या घरी कोणी आलं तर चहा पाजतो पाहुण्याला आपण, पण वीस रुपये भरले तर तुम्हाला दोन लाख रुपयाचा ॲक्सिडेंट विमा मिळू शकतो. दोन लाख रुपयाचा अनिल. म्हणून तुम्ही तुमचं अकाउंट आहे त्याच्यात वीस रुपये तुम्ही फक्त भरा, त्याने बँकेला सांगा, म्हणजे तुम्हाला विमा मिळेल. अशा बऱ्याच योजना आहेत. मी जास्त वेळ न सांगता आता आपणाला हे बघायचं आहे की मोदींची विकासाची गाडी, मोदीची गॅरंटी गाडी, आज आपल्या भारत देश हा विकसित भारत बनतोय, बनवायचंय आपणाला. प्रत्येकाच्या घरी दोन पैसे आले पाहिजे, तुमचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे, तुमची मुलं शिकली पाहिजेत, म्हणून वेगवेगळ्या योजना आहेत. त्या योजना तुम्हाला पुस्तकही आता हे रथवाले देतील आणि ते तुम्ही वाचा. आणि काही अडचण असेल तर ही जी आमची उभा असलेली टीम जी आहे, महेश माळवदकर असतील, मुकेश जैन असतील, आमचे दीपक ढाकणे असतील, पाटील असतील, काय नाव तुझं?
विकसित भारत. आम्ही शपथ घेतो की भारताला दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत आत्मनिर्भर आणि विकसित देश बनवण्याचे स्वप्न साकार करू. गुलामगिरीची मानसिकता मुळापासून उपटून टाकू. देशाच्या समृद्ध वारशाचा अभिमान बाळगू. भारताची एकता बळकट करू आणि देशाचे रक्षण करणाऱ्यांचा सन्मान करू. नागरिक म्हणून कर्तव्याचे पालन करू. जय हिंद, वंदे.